नमस्कार. महाराष्ट्रासह देशातील अनेक ठिकाणी निवडणुका पार पडल्या. भाजप सहजपणे सर्वच निवडणुका जिंकेल असं सर्वांना वाटत होते. त्याचे मुख्य कारण म्हणजे भाजपाकडे ई व्ही एम आहे, सी बी आय आहे. या जोरावर भाजप कुठेही काहीही करून निवडणुका जिंकेल असं सर्वांना वाटत होते. आता भाजपाचे हे स्वप्न चक्काचूर करून उद्धव ठाकरेंनी भाजपाला मोठा धक्का दिला आहे. याचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर दिल्लीमध्ये भाजपला सर्वात मोठा धक्का बसला आहे आणि या निवडणुकीमध्ये भाजपाच्या विरोधात सर्वच एक्झिट पोल जात आहे. दिल्लीच्या निवडणुका संपल्या, मात्र या झालेल्या निवडणुकीमध्ये सगळ्या चॅनलच्या एक्झिट पोलचे निकाल हे भाजपाच्या विरोधात जाताना दिसत आहे आणि त्याचेच टेन्शन आता भाजपाला सतावत आहे. कारण यंदा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्ष याच्या पाठीशी खंबीरपणे राहून त्यांना पूर्ण ताकद देत आहे आणि या निवडणुकीवेळी शिवसेनेचे अनेक दिग्गज नेतेही यावेळी केजरीवालांच्या प्रचाराला हजर राहून सभेमध्ये तुफान भाषणं करत होते. ठाकरेंचा बाणा हा दिल्लीमध्ये खूपच जोरात प्रचार करताना दिसत होता. त्यातच ठाकरेंच्या शिवसैनिकांचा हिंदुत्वाचा मुद्दा हा अरविंद केजरीवाल यांच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली होती. या निवडणुकीत भाजपाला सत्तर जागांपैकी सतरा ते अठरा जागा मिळतील असं सर्वच News चॅनलचे एक्झिट पोलचे म्हणणे आहे. तर दुसरीकडे आम आदमी पार्टीला सत्तर पैकी अठ्ठेचाळीस ते पन्नास जागा मिळतील आणि यंदा आम आदमी पार्टी पुन्हा दिल्लीत आपला तख्त राखतील आणि भाजपाचा सुपडा साफ करतील. पुन्हा अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री होतील व ठाकरेंचा वचपाही काढतील आज या ठिकाणी बोललं जात आहे. या निवडणुकीत भाजपाला कमीत कमी तीस ते पस्तीस लोकांचे डिपॉझिट जप्त केले जाईल असाही अंदाज यावेळी काही जणांनी बांधला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची साथ ही अरविंद केजरीवाल यांच्यासाठी एक मोठी मोलाची असल्याचं बोललं जात आहे आणि दिल्लीतील सर्व हिंदुत्ववादी हिंदूची मते उद्धव बाळासाहेब ठाकरेंना म्हणजेच आम आदमी पक्षाकडे वळवण्यात मोठं यश आलं आहे. महाराष्ट्रातील बदला आता uddhav thackeray दिल्लीत घेणार आणि भाजपला सर्वात मोठा धक्का देणार असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray हे आपला बदला घेतील का? दिल्लीमध्ये पुन्हा अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री होतील का? तुमचा एक्झिट पोल काय आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.